छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आर्थिक विवंचनेत असलेल्या माळवाडी ग्रामपंचायतासह सर्व कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येत तुम्हाला मतदान करायचं की नाही हे आम्ही ठरवणार, सत्ताधारी विरोधक लोकप्रतिनिधींनी मत मागायला येऊ नये अशा आशयाचे फलक लावण्यात आलाय. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक भुर्दंड सोसत आहे. कांदा शेती करण्यासाठी लागणारा खर्च बघता त्या प्रमाणामध्ये कांद्याला दर मिळत नाहीये. म्हणून गेल्या वर्षी पाच महिन्यात संपूर्ण गाव विकायला काढले. त्यावेळी माळवाडी येथे व्यथित शेतकऱ्यांना भेटायला कोणीही सत्ताधारी अथवा मुंग गिळून गप्प असणारे विरोधकही आले नाहीत. म्हणून आज मत मागायला येऊ नका असं म्हणणं कांदा उत्पादक शेतकरी यांनी ठरवलंय. आता आम्हीच ठरवू कोणाला मत द्यायचं असं प्रतिपादन यावेळी अविनाश बागुल यांनी केलंय. केंद्र सरकार कांदा दर पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न करून दर नियंत्रणात ठेवते. त्यामध्ये अमर्यादित निर्यात बंदी कांदा उत्पादकांच्या माथी मारत आल्याचा मोठा इतिहास हा देश बघतोय. परंतु या कृषी विभाग आणि केंद्र सरकारच्या धरसोड धोरणांमुळे कांदा उत्पादन शेतकरी देशोधडीला लागत चालला असल्याची खंत किशोर बागुल, शशी शेवाळे, दिलीप शेवाळे यांनी या प्रसंगी बोलून दाखवली. शेतकरी गेल्या अनेक दशकांपासून आर्थिक झळा सोसतायत. कांदा पीक घेण्यासाठी पूरक घटकांच्या किमतीमध्ये दहा पट वाढ झाली आहे. त्या प्रमाणात कांदा दर कधीही मिळत नाही. उलट मूळ प्रश्नांना बगल देण्यासाठी देशाचे लक्ष कांद्यावर केंद्रित केले जाते आणि इतर वाढत असलेली महागाई दुर्लक्षित केली जाते. जसे की गॅस, पेट्रोल, डिझेल, खाद्यतेल, आरोग्य आणि शिक्षण महागाई याकडे लक्ष न देता कांदा विषय पुढे आणून राजकारण केलं जात आहे. या अशा राजकीय खेळीला आता माळवाडीसह सर्व शेतकरी जागृत झालाय असं न प्रसंगी नमूद करण्यात आलंय. याप्रसंगी मयूर बागुल, खुशाल बागुल, किशोर बागुल, दिलीप शेवाळे, शशी शेवाळे, नाना सोनवणे, प्रतीक बागुल, जीभाऊ शेवाळे, अमोल बागुल, आबा गुंजाळ, राहुल बागुल, विशाल बागुल, गणू बागुल, अनिल जाधव, महेंद्र बागुल, मोहित वाघ, रमेश बागुल, प्रशांत बच्छाव, साहेबराव बागुल, रमेश बागुल, प्रवीण बागुल, विनोद आहेर, महेश बच्छाव, राजेंद्र बच्छाव, तात्या भदाणे, विठ्ठल पाटील आदींसह शेतकरी उपस्थित होते.
जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आमची जन्मभूमी, कर्मभूमी आणि मायभूमी देवळा तालुक्यातील माळवाडी हे गाव अत्यंत कष्टाळू, शेतीशी एकनिष्ठ असा आमचा शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी. आमच्या कसमादे पट्ट्यातील तसेच विशेषतः नाशिक जिल्ह्यातील आमचं माळवाडी सटवाईवाडी हे गाव हे कांदा प्रमुख, कांदा पीक म्हणून प्रमुख आमचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आमच्या कांद्याबद्दल आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असो की आमदार असो, यांनी कोणतीच दखल घेतलेली नाही. तसेच आम्ही आमचं माळवाडी गाव सर्वानुमते जवळजवळ एक वर्षापूर्वी पूर्ण भौगोलिक क्षेत्राच्या अनुषंगाने किंवा लेखाजोखा घेऊन आम्ही विकण्यास काढलेलं होतं, तरीही आजपर्यंत एकही आमदार आणि खासदार आमच्या शेतकऱ्यांच्या, आमच्या माळवाडी गावातील भूमिपुत्रांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या माय माता चालू असताना आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी, माळवाडीतील शेतकऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी आजपर्यंत आमची शेतकऱ्यांची कधीच दखल घेतली नाही, त्यांनी आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मतं मागण्यासाठी यावं का नाही यावं हे आता आम्हीच ठरवणार. जय जवान, जय किसान.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा खाऊन कोणी, कांदा न खाता कोणीच मेलेलं नाही आजपर्यंत, पण कांद्यावर इतकं राजकारण केलं जातं. या राजकारणामुळे शेतकरी इतका भरडला गेलेला आहे. एक केंद्र सरकार असो नाही तर विरोधी पक्ष असो, सत्तेत गेले की त्यांनी त्यांचंच चालवायचं, शेतकऱ्याचा अजिबात विचार करायचा नाही. या कारणास्तव त्यांनी आमच्याकडे मद मतं मागण्यासाठी अजिबात येऊ नये. आता आम्ही कोणाला मत द्यायचं हे आता आम्ही ठरवू. उगाच तुम्ही येऊन आणि आमच्यावर छान छान करायचं, कांद्याचं ट्रॅक्टर चालवायचं एखाद्या पुढाऱ्याने, कांद्याच्या गंजावर जाऊन कांदे निवडायचं, हे उगाच बरोबरचं कौतुक करायचं नाही. जर कौतुकच करायचं असेल तर केंद्रात जाऊन आमचे दोन शब्द बोलले पाहिजे. हे न- कधीच काही बोलत नाही, उगाच फक्त बरोबर कौतुक करायचं आणि मतं मागायचे. आता मतं मागायला येऊ नका, आता आम्ही ठरवू मत कोणाला द्यायचं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी महेश शिरोळे, देवळा.